36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. गणेशोत्सवानंतर सर्वांना नवरात्रोत्सवाचे वेध लागले आहे. देवीच्या मूर्तीवर कारागीर अखेरचा हात फिरवत असून घरगुती देवी मूर्ती तयार झाल्या असून मोठ्या मूर्तींचं काम अंतिम टप्प्यात आहे. आज शारदीय नवरात्रोत्सवास प्रारंभ झालाय. सर्वत्र उत्साहाचं वातावरण आहे. घटस्थापनेसह देवी मूर्तीची स्थापना करण्याची परंपरा असल्यानं मूर्तिकारांकडून देवी मूर्ती साकारण्याच्या कामाला वेग आला होता. यंदा कुठल्याही प्रकारचे निर्बंध नसल्यानं उत्सव साजरे करणाऱ्या सार्वजनिक मंडळांची संख्याही वाढली आहे. त्यांच्याकडून देवी मूर्तींची मोठ्या प्रमाणावर मागणी आहे. घरगुती देवी मूर्ती तयार झाल्या आहेत, तर सार्वजनिक मंडळामध्ये स्थापन करण्यात येत असलेल्या मोठ्या मूर्तींचे काम अंतिम टप्प्यात आले आहे. येत्या काही तासांतच त्यांचंही काम पूर्ण होणार आहे. अवघे एक दिवस शिल्लक राहिल्यानं मूर्ती साकारण्यासह विविध प्रकारच्या तयारीस वेग आलाय. 3 फुटापासून 8 ते 9 फुटापर्यंत देवी मूर्ती साकारल्या आहेत. 3000 ते 21,000पर्यंत दर आहेत. सप्तशृंगी दुर्गा, रेणुका, महालक्ष्मी, कालिका देवी, महिषासुरमर्दिनी अशा विविध मूर्ती तयार करण्यात आल्या. दुर्गा देवीची सर्वाधिक मागणी असून त्यापाठोपाठ सप्तशृंगी देवी मूर्तीस जास्त मागणी असल्याचं विक्रेत्यांकडून सांगण्यात आलं आहे. प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या दरांमध्ये 50 रुपयांची झालेली वाढ तसेच अन्य खर्चांमुळे मूर्तीच्या दरांमध्ये 30% वाढ झाली आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये यंदा देवी मूर्तींना 50 टक्क्यांनी मागणी वाढली आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी रवी खिराडे, मूर्तिजापूर.